उपदेश कशाला म्हणतात याचा जर आपण विचार केला तर सांगणारा मोठा असावा, ऐकणारा लहान असावा आणि त्या ऐकणाऱ्या लहान माणसाच्या कल्याणाची गोष्ट मोठ्या माणसानं सांगावी तेव्हा त्याला उपदेश म्हणतात. असा उपदेश शब्दाचा सरळ सरळ अर्थ आहे. त्याच्यात सांगणारा मोठाच पाहिजे, ऐकणारा लहानच पाहिजे आणि त्या लहानाच्या कल्याणाचीच गोष्ट मोठ्या माणसानं सांगितली पाहिजे, त्याला उपदेश म्हणतात बरं का. गंमत कशी आहे पहा, सांगणारा कधी मोठा असतो, <clears throat> ऐकणारा लहानही असतो, पण लहानाच्या कल्याणाचीच गोष्ट मोठा माणूस सांगतो असं प्रत्येक वेळेला घडत नाही बरं का. मोठ्या माणसानं काहीतरी काम करायला लहान माणसाला सांगितलं की ते करावं लागतं, पण ते त्याच्या कल्याणाचं जेव्हा नसतं तेव्हा मोठ्या माणसाने त्या लहान माणसाला केलेला तो उपदेश नसतो, ती आज्ञा असते. आज्ञापालनामध्ये प्रत्येक वेळेला कल्याण झालंच पाहिजे असा नियम नाही, पण उपदेशामध्ये मात्र असा भरवसा असला पाहिजे. उपदेश करणाऱ्या माणसाने असंच काहीतरी सांगितलं पाहिजे की ऐकणाऱ्याचं निश्चित कल्याण झालं पाहिजे, असं उपदेशाचं लक्षण आपल्याला पाहायला सापडतं. म्हणजे मोठा माणूस असावा आणि ऐकणारा लहान असावा. सांगणारा मोठा पाहिजे, ऐकणारा लहान पाहिजे आणि त्या लहानाच्या कल्याणाचीच गोष्ट मोठ्या माणसानं सांगितली पाहिजे, त्याचं नाव आहे उपदेश. याच्या उलट काही वेळेला होतं, हा सांगणारा लहान असतो, ऐकणारा मोठा असतो आणि त्या मोठ्याच्या कल्याणाची गोष्ट लहानाला कधी कधी सांगता येते. उदाहरणार्थ जर साधारण आपण जगामधल्या पाहायला लागलो, एखादा बाप असतो <clears throat> आपल्या पोराला कल्याणाची गोष्ट सांगतो, पण एखाद्या वेळेला घरामध्ये उलट स्थिती असते, मुलगा शहाणा निघतो आणि बापच मूर्ख निघतो. <clears throat> अशा वेळेला त्या बापाला पोराला काहीतरी समजावून सांगणं भाग पडतं. उदाहरण सांगायचं झालं तर हिरण्यकश्यपूसारखा बाप असला आणि प्रल्हादासारखा जर मुलगा असला तर त्या प्रल्हादाला हिरण्यकश्यपूसारख्या बापाला काहीतरी समजून सांगावं लागेल की नाही. पण हिरण्यकश्यपूसारख्या बापाला प्रल्हादासारख्या मुलाने काही कल्याणाची गोष्ट जर सांगितली, शास्त्र त्याला उपदेश म्हणायला तयार नाही, त्याला सल्ला म्हणतात. त्याला कल्याणाची गोष्ट सांगितली की तो सल्ला झाला आणि बापानं पोराला कल्याणाची गोष्ट सांगितली की त्याला उपदेश म्हणायचं, कारण सांगणारा मोठा पाहिजे. उपदेशाच्या बाबतीमध्ये ही जबाबदारी आपल्याला सांभाळावी लागते, लक्षात घ्यावी लागते. सांगणारा मोठा, ऐकणारा लहान आणि त्या लहानाच्या कल्याणाचीच गोष्ट मोठ्या माणसानं सांगावी. जगामध्ये कथनाचे जे प्रकार आहेत, उपदेशसुद्धा एक सांगणंच आहे, कथनच आहे. कथनाच्या प्रकाराचं चिंतन करत असताना भामतीकारांनी चार चार प्रकारचं कथन सांगितलेलं आहे. एकाला म्हणतात आज्ञा, दुसऱ्याला म्हणतात अनुज्ञा, तिसऱ्याला म्हणतात अभ्यर्थना आणि चौथ्याला म्हणतात उपदेश. असं चार प्रकारचं चिंतन कथनाच्या संदर्भात आहे बरं का. आज्ञा कशाला म्हणायचं? सांगणारा मोठा आहे, <clears throat> ऐकणारा लहान आहे, पण कल्याणाची नाही, काहीतरी काम करायला सांगितलं अशा पद्धतीची गोष्ट जर सांगितलेली असेल तर त्याला आज्ञा म्हणतात. अनुज्ञा कशाला म्हणतात? अनुज्ञा म्हणजे एखादा माणूस समजा मोठ्या माणसाला काहीतरी सांगायला आला, बाबा मी असं असं करायला लागलो <clears throat> तर ते करणं चांगलं आहे, याच्यात तुझं भलं आहे, हे तू करायला लागलास, ती फा हा जो निर्णय तू घेतला हा फार छान निर्णय झाला, असं त्यानं एखाद्या क्रियेमध्ये प्रवृत्त असताना त्या लहान माणसाच्या क्रियाप्रवृत्तीला दृढ करण्याकरता संमतीदर्शक असं जे मोठ्या माणसाचं बोलणं येतं त्याला अनुज्ञा म्हणतात. सांगायचं झालं तर एखादा जुना वारकरी असतो आणि एखादा नवीन वारकरी असतो. आत्ता वारीला लागलेला असा एखादा तरुण असतो आणि तो मोठ्या वारकऱ्याला येऊन सांगतो, बाबा मी यंदा पंढरीला जाण्याचा निर्णय घेतला बरं का, आळंदीहून चालत ज्ञानोबाराच्या सोबत पालखी सोहळ्याच्या सोबत मला पंढरपूरला जावं असं वाटायला लागलं, मी जाणार आहे, आपला आशीर्वाद असू द्या. असं त्या मोठ्या माणसाला मोठ्या वारकऱ्याला सांगितल्याच्यानंतर तो मोठा वारकरी त्या लहान माणसाला काय म्हणतो, वा फार चांगलं झालं रे, <clears throat> तुझ्या अंतःकरणामध्ये वारीची भावना निर्माण झाली, महिनाभराचा तो अवधी काढला, एवढा कालावधीमधून स-, सगळी संसाराची कामं बाजूला ठेवून तो ज्ञानोबाराच्या सोबत चालायला तयार झालास, पंढरीनाथाच्या दर्शनाची तुला उत्कंठा निर्माण झाली, फार चांगलं झालं, असंच केलं पाहिजे, यातच मनुष्याचं कल्याण आहे. असं म्हणून <clears throat> त्या लहान वारकऱ्याची वारीमध्ये झालेली जी प्रवृत्ती आहे त्याला यांनी प्रवृत्त केलं नाही, मोठ्या वारकऱ्याने त्याला प्रवृत्त केले नाही, तो स्वतः प्रवृत्त आहे. फक्त त्याची प्रवृत्ती दृढ करण्याकरता संमतीचं जे वारकऱ्याचं मोठ्याचं बोलणं झालं ना, याला अनुज्ञा म्हणतात. म्हणजे अनुज्ञा वेगळी. त्याच्यानंतर तिसरा प्रकार कथनाचा भामतीकाराने सांगितला अभ्यर्थना. अभ्यर्थना शब्दाचा सरळ सरळ अर्थ प्रार्थना असा आहे बरं का. लहान माणसाने मोठ्या माणसाला एखादं काम करायला सांगणं, जसा मोठा माणूस लहान माणसाला काम करायला सांगतो तेव्हा आज्ञा म्हणतात की नाही, तसं लहान माणसानं मोठ्या माणसाला एखादं काम करायला सांगितलं तर त्याला अभ्यर्थना अशा पद्धतीचा शब्द शास्त्रामध्ये लावलेला आपल्याला पाहायला सापडतो बरं का. प्रार्थना करणं, तुम्ही हे काम करा. उदाहरण सांगायचं झालं तर शास्त्रात त्याच्याकरता उदाहरण येतं. एखादे गुरु असतात, <clears throat> त्यांचा आश्रम असतो, आश्रमामध्ये काहीतरी पाठ वगैरे चाललेले असतात, विद्यार्थी असतात, ते विद्यार्थी सगळे पाठाची वेळ झाली की आसन वगैरे मांडून तयार असतात. पण गुरुजी समजा दुसऱ्या काही कामात व्यस्त असतील असतील आणि पाठाला वेळ होत असेल तर पाठाची वेळ चुकू नये याच्याकरता विद्यार्थ्यांनी त्या गुरुजीला जाऊन विनंती केली, गुरुजी पाठाची वेळ झाली, आपण ही बाकीची कामं थोडीशी बाजूला ठेवा ना, आम्हाला पाठ सांगा. हे पाठाच्या वेळेला गुरुजीला पाठासाठी तुम्ही सिद्ध व्हा असं सांगायला विद्यार्थ्यांनी जाणं, याला काय म्हणायचं? सांगणारा लहान आहे, <clears throat> ऐकणारा मोठा आहे, त्याला विनंती करून एका कामामध्ये प्रवृत्त करण्याचं काम शिष्याचं गुरुजीच्या बाबतीमध्ये चाललेलं आहे, याला अभ्यर्थना असा शब्द शास्त्रामध्ये आहे. शेवटचा प्रकार सांगितला त्याला म्हणतात उपदेश. उपदेशामध्ये कसं आहे, सांगणारा मोठाच पाहिजे, ऐकणारा लहानच पाहिजे आणि त्याच्या कल्याणाचीच गोष्ट सांगितली पाहिजे, तेव्हा त्याला उपदेश म्हणावं. मोठा माणूस लहान माणसाला कल्याणाची गोष्ट सांगतो असं प्रत्येक वेळेला घडत नाही, पण मोठ्या माणसाने लहान माणसाला कल्याणाची गोष्ट सांगितली तर त्याला उपदेश म्हणायचं आहे. असं उपदेशाचं लक्षण आपल्याला पाहायला सापडतं बरं का. म्हणजे उपदेशात काय काय गोष्टी आल्या याचं चिंतन करा. सांगणारा मोठाच पाहिजे, ऐकणारा लहानच पाहिजे <clears throat> आणि लहानाच्या कल्याणाचीच गोष्ट मोठ्या माणसानं सांगितली पाहिजे, याला उपदेश म्हणायचं. म्हणजे उपदेश मोठ्यापासून ग्रहण केला पाहिजे असं चिंतन आपल्याला याच्यातून लक्षात घ्यावं लागेल बरं का. काही लोक असं म्हणतात, तुकोबारायासारख्या साधू पुरुषाच्या वचनाचा जर आपण अभ्यास केला तर महाराजांनी काही ठिकाणी असं सांगितलंय की बाबा कोणापासूनही आपल्याला कल्याणाची गोष्ट मिळाली तर ती माणसानं स्वीकारली पाहिजे म्हणे बरं का. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. तुकोबारायांनी दृष्टांताने आपल्याला सांगितलं. आपण नारळ पाहतो, त्या नारळाचा विचार करा म्हणे. महाराज म्हणतात नारळाकडे पाहत असताना नारळाच्या शेंड्या, <clears throat> नारळाची कवटी याच्याकडे लक्ष द्यायचं. त्या नारळाच्या आत, त्या कवटीच्या, नारळाच्या शेंड्याच्या कवटीच्या आत असलेलं खोबरं आणि पाणी याच्याकडे दृष्टी ठेवायची. आपण त्या खोबऱ्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे, आपण त्या पाण्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. ही कवटी आणि शेंड्या काढून टाकायच्याच असतात, त्याचा विचार करायचा नसतो. हा विचार माणसाला जसा लक्षात घेतला पाहिजे त्याप्रमाणे सांगणारा मनुष्य कसाही असो, तो जे सांगायला लागला ते जर चांगलं असलं तर ते घेतलं पाहिजे.